काय करता?
अगं, मागच्या दिवाळीला तुझा व्हिडिओ शूट केला होता ना एकटीचा, तो व्हिडिओ बघतोय.
अच्छा.
हो ना, पण तू मागच्या दिवाळीला खूप भारी दिसत होती बरं का.
आणि आता?
आता कशाचं काय, नुसतं झालाय फुगा. मला तर असं कधी कधी वाटतं, एखादा काटा बिटा जर तुला टोचला ना तर जाती काय अशी उडून.
मला हलक्यात घेऊ नका. मागच्या दिवाळीपेक्षा पण आता मी तुम्हाला खूप छान रेडी होऊन दाखवतो, ते पण 2 मिनिटात.
चालतंय की. तू जर भारी तयार झालीस ना तर मी पण तयार होऊन तुझ्यासोबत दिवाळी सॉंग वर रील बनवणार.
ठीक आहे, चला मग मैत्रिणींनो, करायची का सुरुवात रेडी होण्यासाठी? तर आधी मी FacesCanada Rose Gold Strobe Cream लावत आहे, ज्यामुळे इन्स्टंट ग्लो येतो. शिया बटर आणि हॅल्युरॉनिक ऍसिडमुळे संपूर्ण दिवसभर हायड्रेशन मिळते. त्याच्यानंतर मी लावत आहे Faces Canada Hydramatte Foundation. या फाउंडेशन मध्ये SPF 30+ moisturizer दिलेला आहे, म्हणजे याला आपण 3 in 1 foundation म्हटले तरी चालेल. त्याचबरोबर 24 तास हायड्रेशन सुद्धा देतो. मग दिसत आहे ना ग्लोईंग फेस? याच्यानंतर मी लावत आहे FacesCanada Comfy Wow Matte Liquid Lipstick. ही लिपस्टिक एका स्वाईप मध्ये ऍप्लिकेबल आहे. त्याचसोबत transfer proof plus long lasting and highly pigmented सुद्धा आहे. दिसत आहे ना मी मस्त? तुम्ही पण दिवाळीला भारी दिसण्यासाठी हे प्रोडक्ट मागवा. खाली मी QR code दिलेला आहे, तो जा स्कॅन करा आणि पर्पल ॲप, अमेझॉन, फ्लिपकार्ट आणि नायका यावरून परचेस करा. चला तर आता यांना माझा लुक दाखवून यांचं रिॲक्शन बघूया. दिसत आहे ना मागच्या दिवाळीपेक्षा पण सुंदर?
हो, खूपच भारी. आलो मी पण. चल, आलो मी तयार होऊन. आता बनवूया आपण दिवाळीच्या सॉंग वर रील.
चला.